नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. हिंदी सक्ती विरोधात मराठी भाषेचा विजय उत्सव पिंपरी चिंचवड शहरात शिवसेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेना दोन्ही पक्षाच्या वतीने एकत्र साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना व मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे वाटप करत, फटाके फोडत, महिलांनी फुगडी खेळत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी शिवसेना व मनसे दोन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कालच उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी एकत्रपणे येत विजयी मेळावा घेतला. त्याचा प्रतिसाद पाहता आगामी काळात राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याचे संकेत दोन्ही ठाकरे बंधूंनी दिल्याने पिंपरी चिंचवड शहरातही शिवसेना व मनसे दोन्ही पक्षात उत्साह दिसून आला.
नाही, याच्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत, आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब हे मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसाच्या सन्मानासाठी आज या ठिकाणी काल दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत आणि तो एक आनंद आहे. आज महाराष्ट्रामध्ये जर आपण मराठीला जर जास्त महत्त्व दिलंच पाहिजे, कारण मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हिंदी सक्तीच्या विषयामध्ये आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि हिंदी या बाबतीमध्ये आमचा विरोध कुणाचाच नाहीये, परंतु पाचवीपासून ती लावावी असं आमच्या सगळ्यांचंच मत होतं आणि तो जी आर शासनाने मागे घेतला, त्याच्यामुळे काल आनंद उत्सव साजरा केला आणि आज आम्ही या ठिकाणी मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाच्या वतीनं आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करतो.
आपल्याला काय वाटतं, ठाकरे बंधूमध्ये पुढे युती होणार का?
शक्यता तर आहेच, कारण आणि युती झाली तर या मराठी माणसाच्या महाराष्ट्राच्या हितासाठी निश्चितच ती चांगली होईल आणि भविष्यामध्ये मराठी माणसाला एक चांगला सन्मान त्या ठिकाणी मिळाला जाईल.
आपण पाहिलं ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रावर, मराठी भाषेवर, मराठी लोकांवर ज्या ज्या वेळेस अन्याय झाला आणि कुणी घात करण्याचा प्रयत्न केला त्या त्या वेळेस मराठी माणूस महाराष्ट्रासाठी पेटून उठलेला आहे. मराठी भाषा, मराठी लोक फोडण्याचे काही लोक डाव आखत आहेत, यांना हाणून पाडण्याचं काम आपल्या सर्व मराठी माणसांनी आणि काल पाहिलं आपण आदरणीय राजसाहेब ठाकरे, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये हजारो मराठी माणसांनी हा काल हाणून पाडलेला आहे. हा विजय उत्सव साजरा करत असताना आम्हाला खूप आनंद होतो की आज सगळे सैनिक, शिवसैनिक, मराठी माणसं सगळे एकत्र जुटीने आणि या ठिकाणी जल्लोष करत आहे. हा आनंद उत्सव म्हणजे आमच्यासाठी दिवाळी आहे. आज आम्ही सगळेजण एकत्र येऊन तुम्ही पाहिलं काही महिला नाचतात, ते गाणी चालू आहे, पेढे वाटतोय, पेढे भरवतोय. हा आमचा एक प्रकारचा जल्लोष आहे आणि हा जल्लोष, हा जोश असाच टिकून राहिला पाहिजे.
आपल्याला काय वाटतंय, ठाकरे बंधूंमध्ये पुढे युती होणार का?
जे दोन भाऊ ठरवतील, जे ठाकरे ठरवतील तेच आम्ही सर्व मनसैनिक आणि शिवसैनिक करू.
नक्कीच हा हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाल्यानंतर मराठी माणसाचा हा विजय झालेला आहे. जी लहान मुलांवरती हिंदी सक्ती लादली गेली होती तो नक्कीच आमच्या ठाकरे बंधूंमुळे आज हा जी आर रद्द झालेला आहे. आणि काल झालेला विजयी मेळावा हा डोळ्याचं पारणं फेरा फेडणारा मेळावा होता. आणि नक्कीच मुंबईमध्ये मराठी माणसांसाठी जो महत्वाचा निर्णय होता तो निर्णय घेतला गेलेला आहे. आणि याला म्हणजे जे ज्यांच्यामुळे आज हे झालं ते म्हणजे ठाकरे ब्रँड. आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न खरं तर आज वीस वर्षाने पूर्ण झालेलं आहे. दोन दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे सर्व महाराष्ट्रात एक वातावरण बदललेलं आहे आणि मराठी माणसाला कुठंतरी दिलासा मिळालेला आहे. नक्की मराठी माणसासाठी हे खूप महत्वाचं ठरलेलं आहे आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नक्कीच सगळे शिवसैनिकां असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, नक्कीच आता जो जो जोमाने इथून पुढे कामाला लागतील आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच मराठी माणसाचा विजय होईल.
नक्कीच ही आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे. तब्बल वीस वर्षांनी आदरणीय राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आलेले आहेत. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न काल प्रत्यक्षात उतरलेलं आहे आणि याचा आम्हाला मराठी माणसांना खूप अभिमान आहे. आणि मराठी माणसांसाठी ही दोघं जण एकत्र आलेली आहेत आणि भविष्यामध्ये नक्कीच मराठीसाठी आणि प्रत्येक हिंदुस्थानासाठी, हिंदुस्थानातील, महाराष्ट्रातील आणि मुंबईमधील सर्वसामान्य लोकांसाठी ही माणसं एकत्र आलेली आहे. ठाकरे ब्रँड आहे आणि तो कधीच कमी होत नाही किंवा कमी लेखला जाऊ शकत नाही आणि पुढील काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये नक्कीच याचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. आणि सगळ्याच महिलांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. मनसे आणि शिवसेना मिळून एकत्रितरित्या चांगल्या प्रकारे काम करणार आहे आणि याचा आम्हाला अभिमान वाटतो.
नक्कीच आज जर तुम्ही बघताल तर संपूर्ण महाराष्ट्राचं जे काही वीस वर्षापासूनचं स्वप्न होतं की हे ठाकरे बंधू एकत्रित आले पाहिजे, परंतु आज तुम्ही जर बघताल तर ठाकरे हा ब्रँड आहे, हा ब्रँडच राहणार हे दाखवून देण्याचं काम नक्कीच या दोन्ही बंधूंनी केलेलं आहे. ज्यावेळेस महाराष्ट्रावर कुठल्या प्रकारची गदा हे राज्य सरकार, केंद्र सरकार आणणार असेल आणि आणायचा जो प्रयत्न केला त्यावेळेला हे ठाकरे बंधू आप-, आपसातले जे काही भेदभाव होते ते संपूर्णपणे बाजूला ठेवून आज या जनतेचा, या महाराष्ट्राचा विचार करून एकत्रित एकत्रित येऊन खंबीरपणे यांनी जो लढा दिला त्याचं अक्षरशः खरोखर कौतुक जेवढं करावं तेवढं फार कमी आहे. आज या संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी ज्या पद्धतीने कालचा दिवस साजरा केला तो अक्षरशः डोळ्याचे पारणं फेडण्यासारखा होता. आज महाराष्ट्रातील हा ऐतिहासिक क्षणाचे आम्ही साक्षीदार झालो याचा आम्हाला खूप मोठा गर्व आहे. आणि नक्कीच येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ह्या ठाकरे बंधूंमुळे ज्या काही मुंबई आणि हे आपलं संपूर्ण महाराष्ट्र असेल हे श-, सगळीकडे शंभर टक्के मनसे आणि शिवसेना मिळून आपले सगळीकडे महापालिकेत सर्व लोक दिसतीलच.
हा तर काल चमत्कार सगळ्यांनी बघितलेलाच आहे, परंतु सगळ्यात मोठा आनंद म्हणजे आज आम्हाला सर्व मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, हा खूप मोठा आनंद आहे की दोन्ही भाऊ एकत्रित आलेले आहेत आणि ह्या एकत्रितपणामुळे शंभर टक्के महाराष्ट्रावर इथून पुढे, इथून मागेही कधी कधी आला गदा आली नाही आणि इथून पुढेही कधी येणार नाही, कारण त्याचं एक स्वरूप अजून एक पुढच्या पिढीचं वर्जन आम्ही काल एक बघितलं की ज्यावेळेस आदित्य साहेब ठाकरे आणि अमित साहेब ठाकरे ज्या वेळेला एकत्रित आलं तर शंभर टक्के राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या नंतर ना जी कोणची पिढी आहे ती सुद्धा खंबीरपणे ह्या महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारची इजा होऊन देणार नाही, याचा खूप मोठा अभिमान आम्हाला आहे आणि आम्ही सर्वजण आज एकत्रित आहोत. तर नक्कीच आम्ही येणाऱ्या महानगरपालिकेत खूप मोठा काहीतरी चमत्कार नक्की करून दाखवू.
धन्यवाद.
अनेक वर्ष महाराष्ट्र असतील, महाराष्ट्रातील जनता असेल, शिवसैनिक असेल, जे आशेने वाट बघत होते, अनेक वेळा प्रयत्न करून त्यांचा प्रयत्न सक्सेसफुल झाला नाही, पण या वेळेला भगवंताची कृपा म्हणायची किंवा बाळासाहेबांचा वर्ण दिलेला आशीर्वाद म्हणायचा, या वेळेला चांगलं झालेला आहे. आणि जे आता कालचा जो मेळावा झाला याच्यातून समोरच्या ज्या विरोधकांचे धाबे दणाणलेले आहेत आणि हा हा जे एकत्रितपणा आम्ही आलेलो आहोत मनसे आणि शिवसेना, हे शेवटपर्यंत प्रत्येक निवडणुकीमध्ये आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणूक एकमताने राहू आणि जल्लोष करून जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील अशी आम्ही आशा करूया आणि एका हातात हात घालून कामं करू एवढी मी ग्वाही देते आणि माझे संपवते. जय हिंद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.